बोटाला मतदानाची शाई लागताच अजितदादांनी मनातली सगळी खदखद बाहेर काढली. म्हणाले, ट्विट करत बारामतीत भोरमध्ये मतदारांना पैसे वाटप करण्यात आल्याचा आरोप केलाय. ajitpawar मित्रमंडळाकडून पैसे वाटप होत असल्याचा दावा त्यांनी केलाय. दरम्यान उपमुख्यमंत्री अजित पवारांनी हे आरोप फेटाळले आहेत. आरोप करणाऱ्यांचं डोकं फिरल्याचा पलटवार अजित पवार यांनी केलेला आहे. काटेवाडीत मतदान केल्यानंतर अजित पवारांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी ते बोलत होते. ajitpawar म्हणाले, सध्या ते आमच्यावर आरोप करत आहेत. मी देखील त्यांनी निवडणूक अतिशय चुकीच्या पद्धतीनं हाताळणी केला असल्याचा आरोप करू शकतो, परंतु मी तो आरोप करणार नाही. ते काहीही आरोप करत सुटलेले आहेत. जिल्हा मध्यवर्ती बँक उघडी असल्याचं कोणी पाहिलं आहे का? तो व्हिडिओ कालचा होता का? याची कोणी शहानिशा केली का? समोर आरोप करणाऱ्या व्यक्तीवर परिणाम झाला असून तो काही आरोप करतो. त्या आरोपाला माझ्या दृष्टिकोनातून महत्त्व द्यावे असं मला वाटत नाही. त्याच्या प्रश्नाला उत्तर देण्याची मला गरजही वाटत नाही. बारामती आणि वेल्हात पैसे वाटल्याचा आरोप फेटाळत ajitpawar म्हणाले, हे काम निवडणूक आयोगाचं आहे. मी सात विधानसभा लोकसभा निवडणुका लढवल्या आहेत. आजपर्यंत असं मी कधी केलं नाही आणि करणार नाही. कारण कारण नसताना विरोधकांमधील काही बागलबच्चे असे धादांत आरोप करत आहेत. मी त्याला महत्त्व देत नाही. अजित पवारांनी पवार कुटुंबियांवर निशाणा साधला. ajitpawar म्हणाले, प्रचाराच्या रणधुमाळीत माझ्यावर वेगवेगळ्या आरोपाचा धुरळा उडालाय. मी त्या गोष्टीला जास्त महत्त्व देत नाही. मी विकासाच्या मुद्द्यावरही निवडणुकीत निवडणूक प्रचार केला. या मतदारसंघात आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आहे. मी शेवटच्या सभेपर्यंत सांगितले की ही भावकीची गावकीची निवडणूक नाही, ही निवडणूक देशाचं भवितव्य ठरवणारी आहे. तसेच पुढील पाच वर्षाचा विकास हे डोळ्यासमोर ठेवूनच मतदान करा असं मी शेवटपर्यंत सांगितले.
पुन्हा
रोहित पवारने ट्विट केलाय, फोटो आहेत, व्हिडिओ आहेत, पैसे वाटपाचे आणि बँकेचे
काय? हा,
भाई भाई तुझा कॅमेरा मागे
भोरमध्ये पैसे वाटताना एक माणूस पकडलाय.
तेव्हा का हे काम हे काम निवडणूक आयोगाचं आहे.
संजय व्यवस्थित थोडं मागे व्यवस्थित घ्या, व्यवस्थित व्यवस्थित घ्या.
त्याच्या संदर्भामध्ये आजपर्यंत सात विधानसभेच्या आणि एक लोक लोकसभेची निवडणूक मी स्वतः लढवलेली आहे.
हा घेतलं, हा घेतलं. एलसीडी एलसीडी वरती कर तुझा.
माझा उमेदवार, मी उमेदवार म्हणून मी असले प्रकार कधी करत नाही.
देणार देणार. हा
कारण असताना दादांत पहिल्यापासून या विरोधकांच्यातले काही बगलबच्चे अशाच प्रकारचे आरोप करत होते, पण मी त्याला फार महत्त्व देत नाही.
अहो मला मी इथं कसं भाई मित्र आहे
हे सगळं पाहण्याचं काम, त्याच्यात स्क्वॉड असतं, त्याच्यात पोलीस यंत्रणा असते, त्याच्यात निवडणूक आयोगाचे ऑब्झर्वर असतात, असे सगळे असतात.
अरे हा बघ ना माझा
त्याच्यामध्ये ते आमच्यावर आरोप करतात. मी उद्या आरोप करू शकतो की त्यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीनं ह्या निवडणुकीचे हाताळणी केली. अशा पद्धतीनं त्यांनी अनेकदा,
दादा, व्हिडिओ आले, त्यांनी व्हिडिओ ट्विट केले
व्हिडिओ फोटो आहेत बँकेचे,
अरे बा ऐका ना बाबा, एक
बँका उघड्या असलेल्या.
डीसीसी बँक रात्रभर चालू होती दादा.
मिनिट, उद्या अरे तुम्ही काही पण वेड्यासारखा आरोप करता रे. तुम्ही तुम्ही स्वतः एक मिनिट, तुम्ही स्वतः डी सी सी बँक उघडी बघितली?
व्हिडिओ फोटो व्हिडिओ फोटो समोर आलाय.
तुम्ही स्वतः डी सी सी बँक उघडी बघितली आणि तो व्हिडिओ कालचा त्या वेळेचाच होता. उगीच तुमच्या हातामध्ये मीडिया आहे म्हणून तुम्ही काही पण प्रश्न विचार. हे का तो समोर जो आरोप करतो ना, तो त्याला थोडंसं काहीतरी त्याच्यावर परिणाम झालेला आहे, त्याच्यावर तो आरोप करतो. त्या आरोपाला काही माझ्या दृष्टीने महत्त्व द्यावं असं वाटत नाही.
दादा बारामती
त्याच्या प्रश्नाला उत्तर देण्याच्या देखील मला काही गरज वाटत नाही.
दादा बारामती बारामतीच्या लोकांनी विकासाऐवजी भावनिकतेला साथ द्यावा हे तुम्हाला वाटतं? कारण की वारंवार भावनिक मुद्दे
एक मिनिट, मी शेवटच्या सभेपर्यंत सांगितलं की भावकीची गावकीची निवडणूक नाही, ही देशाचं भवितव्य ठरवणारी आणि उद्याच्या पाच वर्षाच्या करता देश कोणाच्या हातामध्ये देणार ही महत्वाची निवडणूक आहे. त्या अँगलनी बघा असं मी शेवटपर्यंत सांगत होतो. आताही मी तशाच पद्धतीनं आव्हान करीन.
तुमच्या मातोश्री तुमच्या सोबत आतापर्यंत नव्हत्या असं म्हटलं जात होतं,
दादा आपकी
असं कुणी सांगितलं?
असे आरोप केले जात होते. आज त्या तुमच्या सोबत आल्या, त्या कालपर्यंत कोल्हापूरला होत्या.
अहो एक मिनिट, त्या आरोपात काही तथ्य नाही. त्या अरे आज नाही रे बाबा, तू कोल्हापूरच्या टोलवर चेक कर. माझ्या आईचं तिथं <laughs> गाडीचं टोलचं हे झालंय का? माझी आई कोल्हापूरला नव्हती. माझ्या एका नातेवाईकाचं पुण्यामध्ये रिसेप्शन होतं, लग्न होतं. जगधाने म्हणून माझ्या आत्या आहेत, त्यांच्या मुलाचं. त्या कार्यक्रमाच्या करता माझी आई पुण्यामध्ये होती. परंतु मी पुण्यात मोदी गेलो होतो त्यावेळेस ती मला म्हणली होती, अजित मी तुझ्याबरोबर मतदानाला येणार आहे, तू मला यु मतदानाला घेऊन जायचं. आणि ती सहयोगला आलेली होती. सहयोगवरून मी सुनेत्रा आणि आई इथं आलेलो आहे. आईचा मला आशीर्वाद आहे, आईचा मला पाठिंबा आहे, कारण शेवटी ती माझी आई आहे.
दादा तुम्हाला तुम्हाला
कोण आहे रे?
कुणाला? मला नाही रे, मी तुम्हाला कितीदा तरी सांगतो सागरजी, आमचा परिवार इतका मोठा, इतका मोठा, इतका मोठा आहे की त्याच्यामध्ये तीन फॅमिली फक्त आमच्या विरोधात होत्या. एक साहेबांची फॅमिली, एक श्रीनिवास पवारांची फॅमिली आणि एक राजेंद्र पवारांची फॅमिली. याच्या व्यतिरिक्त कुणीही माझ्या विरोधामध्ये नव्हतं. कारण नसताना माझ्या फॅमिलीला त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करू नका. शेवटी प्रत्येकाला आपल्या आपल्या पद्धतीनं मतं मागण्याचा अधिकार, कुणाचा प्रचार करण्याचा अधिकार आहे. आणि त्यांनी सुरुवातीपासून ह्याच्यातल्या मी ज्यांची नावं घेतली, यांनी मुलाखती दिल्यात, तुम्ही बघितल्यात. यांनी प्रचार केला आहे, तुम्ही बघितला आहे. यांनी प्रचार करताना भाषणं कशी केली ते तुम्ही बघितलं आहे. त्या भाषणाला मी काही महत्त्व देत नाही, कारण ते आत्म म्हणजे त्यांना काही ध्येय नाही, धोरण नाही, काही नाही, त्यांची विचारधारा नाही, काही नाही. आपला प्रचार करायचा म्हणून करायचा. मला ह्याच्यातल्या सगळ्यांना सांगायचं आहे, ज्यावेळेस विधानसभेची निवडणूक लागेल त्यावेळेस आता कोण कुठं प्रचार करतंय ते महाराष्ट्र बघेल, तुम्ही पण बघा.
Bureau report, S B N Marathi, Baramati.